Depression किंवा नैराश्य ही एक अशी मानसिक स्थिती आहे ज्याच्यामध्ये आपण पूर्णपणे नकारात्मकतेनं भरून जातो आणि आपल्या मनाची ही नकारात्मक स्थिती आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अडथळा बनून राहते. ही सततची नकारात्मक भावना बरेचदा आपल्या जीवनाविषयी घृणा निर्माण करते. जीवन जगण्याची इच्छा आपली कमी कमी होत जाते. जीवनाप्रती असणारी आपली आसक्ती, आशा कमी कमी होत जाते आणि याचीच परिणिती बहुतेक प्रसंगामध्ये आत्महत्येमध्ये होताना सुद्धा दिसते. तसं जर पाहिलं तर नैराश्य एक साधारण सर्वमान्य मानसिक आजार आहे. वेळीच जर उपचार केला तर हा आजार बराही होऊ शकतो. depression येण्यासाठी अनेक गोष्टी कारणीभूत असतात. त्यापैकी काही कारणं आपण पाहूया. पहिलं कारण आहे कौटुंबिक तणाव. कुटुंब हे सर्व प्रश्नांना सोडवणारी शाळा आहे आपल्याला माहिती आहे. आपल्याला सुरुवातीला मिळणारं प्रेम, आस्था, विश्वास या सगळ्या गोष्टी कुटुंबातूनच मिळत असतात. पण जर या आपल्या कुटुंबामध्येच तणाव असेल तर व्यक्तीला depression येऊ शकतं. कारण आपलं पहिलं कनेक्शन जे कुटुंबापासूनच असतं ते कनेक्शनच तिथे डॅमेज होतं आणि त्यामुळे आयुष्याबद्दलची आस्थाही कमी कमी होत जाते. असं म्हणलं जातं दहा ते तीस वर्षाच्या व्यक्तींमध्ये कौटुंबिक तणाव हे नैराश्याचं प्रमुख कारण असतं. मग कुटुंबामध्ये तणाव जरी नसेल तरी जर एखादी व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल, कुटुंबातले वरिष्ठ व्यक्ती, वडील, आई यांचं बोलणं तुम्हाला टोकून बोलत असतील, तुमच्यावर विश्वास दाखवत नसतील तर त्यामुळे सुद्धा depression येऊ शकतं. आणि अनेक वेळा अशा घरातील मूल हे नैराश्याला बळी पडू शकते. त्यांच्या शैक्षणिक क्षमता, समाजात मिसळण्याची प्रवृत्ती ह्याच्यावर पण ह्या डिप्रेशनचा परिणाम होतो. व्यक्तीला कोणाशीही भेटण्याची इच्छा होत नाही आणि पुढे पुढे फक्त ही मुलंच नाही तर यांच्या आयुष्यामध्ये पुढे येणारी जे जोडीदार असतात त्यांच्याही आयुष्यामध्ये याच्यामुळे बदल होतो, कारण की ते लोक कोपअप करू शकत नाही खूप व्यवस्थितपणे. तर आता डिप्रेशनचं दुसरं कारण बघूया, न्यूनगंड ज्याला आपण म्हणतो, कॉम्प्लेक्स. आपल्याला एखादी गोष्ट करता येत नाही, आपल्यामध्ये अमुक तमुक कमतरता आहे, या प्रकारच्या विचारांनी स्वतःला सतत कमी लेखण्याची जी प्रवृत्ती असते तिला न्यूनगंड म्हणतात. आणि हाच जर न्यूनगंड स्वतःविषयी क्षुद्र भावना अजून अजून जास्त वाढत करत जातो. व्यक्तीला आपल्या जीवनाची निरर्थकता दर्शवत राहतो. व्यक्तीला सतत हे वाटत राहतं की मी काहीच करू शकत नाही, माझ्यामध्ये काहीही करण्याची शक्यता नाही आहे, इच्छा नाही आहे, मग मी जगून तरी काय उपयोग. असं करत नैराश्य किंवा हे न्यूनगंड की मला काहीही येत नाही हा विचार एखाद्या व्यक्तीला त्या व्यक्तीचं आयुष्य संपवण्याकडेही नेऊ शकतं. स्वतःला सतत कमी लेखणे हे कळत नकळत आपल्या मनावर परिणाम करत असतं. कधीकधी त्याची सुरुवात आपल्या घरापासूनच होते की आपल्या घरातले लोक, आई वडील तुम्हाला सतत कमी लेखत राहतात, तुला काहीच जमत नाही, तुझ्याच्याने हे होणारच नाही, ते करणारच नाही. आणि नंतर नंतर ही गोष्ट त्या कुटुंबामध्ये वाढत असणाऱ्या मुलांच्या डोक्यावर प्रभाव करायला लागते आणि त्या मुलांनाही मग तसंच वाटायला लागते की हो, मी काहीही करू शकत नाही आणि आता माझं कसं होणार.
त्यामुळे न्यूनगंड येत असेल तर आपण स्वतःमधल्या पॉझिटिव्ह गोष्टी शोधत राहिल्या पाहिजे. तिसरं जे कारण असतं डिप्रेशनचं ते म्हणजे अपेक्षाभंग. खरं पाहिलं तर सगळ्या दुःखाचं कारण ह्या अपेक्षाच आहेत. आपण एखाद्याकडून फार अपेक्षा धरून बसतो आणि मग त्याची पूर्तता जर झाली नाही तर आपण दुःखी होऊन बसतो. प्रेमातील होणारा अपेक्षाभंग असेल, एखाद्या व्यक्तीला मी आवडलीच पाहिजे ही एक हट्ट असतो आपला, आणि जर तसं झालं नाही तरीही अपेक्षाभंग होतो आणि ती व्यक्ती डिप्रेशनच्या गर्तेमध्ये जाऊ शकते. व्यसनाधीनता ही त्या व्यक्तीच्या मागे लागू शकते. कित्येक शोकांतिका या प्रेमातील अपेक्षाभंगामधूनच निर्माण झालेल्या आहेत. आपण प्रेमाच्या अपेक्षाभंगाच्या अनेक कहाण्या, अनेक सिनेमे पाहिलेले आहेत आणि या गोष्टी रिअल आयुष्यामध्ये सुद्धा होत असतात. आता बघूया डिप्रेशनचं चौथं कारण आहे अपयश, फेल्युअर. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे असं म्हणलं जाते, पण किती जण हे अपयश पचवायला तयार नसतात. आज स्पर्धा इतकी भयंकर आहे की एकदा अपयश आलं की आपण फार मागे राहिल्याची भावना आपल्या मनामध्ये आतून पोखरून टाकते आणि ही भावना वाढत वाढत जाते. त्यात सतत तुलनात्मक दृष्टीने बघणारे जग आपल्याला खिजवून सोडते. आपल्याकडे सतत आपल्या घरातले लोक तुलनेनेच पाहत राहतात, बघ तुझी मैत्रीण बघ हे करते आणि तू, तुझा मित्र हे करतोय आणि तू, असं सतत कंपॅरिझन जे आपल्याला समोरच्यांच्या नजरेमध्ये दिसतं त्यातूनही आपल्याला depression येऊ शकतं आणि त्यानंतर आपल्याला जगामध्ये बाहेर जाण्याची, शो करण्याची, लोकांना दिसण्याची इच्छा नि जी आहे ती आपली मरून जाते आणि ही भावना वाढत वाढत तुम्हाला depression, नैराश्याच्या गर्तेमध्ये ओढू शकते. त्यामुळे स्वतःला फार कम्पेअर न करणं आणि स्वतःच्या आयुष्याकडे, आनंदाकडे बघणं हे आपल्याला जास्त मदतीचं ठरू शकेल. पाचवं कारण आहे depression येण्यामागे ते म्हणजे आपल्या एखाद्या प्रिय व्यक्तीचं मृत्यू होणं किंवा ती व्यक्ती दुरावणे बरेचदा नैराश्याचं कारण होऊ शकतं. जवळची व्यक्ती गेल्याने त्यांच्यापाशी जाण्याचे विचार हे किंवा म्हणजे आत्महत्येचे विचार व्यक्तीच्या प्रेमामुळे येतात. तर नैराश्यात येणारे हे जे विचार असतात ते स्वतःचे जगणे निरर्थक वाटल्याने निर्माण झालेले असतात. कारण आपल्याला खूपच जास्त जवळची आणि खूप प्रेम करणारी व्यक्ती असेल तर आपण कायम आपलं जगणं हे त्या व्यक्तीशीच रिलेट केलेलं असतं की त्यांच्या तुलनेत त्यांच्या नजरेनेच आपण स्वतःकडे ते बघत राहिलेलो असतो. आणि जेव्हा ते लोकं दूर जातात तेव्हा आपल्याला असं वाटतं की आता एकटं पडल्याची किंवा आपण काहीही नाही आहोत आणि आपलं काहीही खरं नाही आहे या जगामध्ये, अशी भावना निर्माण होऊ शकते. तर नैराश्य तुम्हाला आलेलं आहे हे कसं ओळखायचं हे आता आपण पाहूया की एखादी व्यक्ती डिप्रेशनमध्ये आहे, नैराश्यमध्ये आहे म्हणजे काय.
फक्त निगेटिव्हिटी म्हणजे नैराश्य नसतं, तर नैराश्य ही खूप एक अवस्था आहे, एक आजार, एक प्रोलॉंग पिरियडमध्ये जर ही गोष्ट तुम्हाला जाणवत असेल तर ती व्यक्ती डिप्रेस्ड असते. तर बघूया लक्षणं काय आहेत. नैराश्य हा एक मानसिक आजार असला तरी त्याचे पडसाद दैनंदिन जीवनामधील कृतीवर पडत असतातच. म्हणजे जसं व्यक्तीच्या रोजच्या व्यवहारांमध्ये साधं सरळ जर निरीक्षण केलं तर आपल्याला डिप्रेशनचं निदान करता येऊ शकतं. त्यामुळे पाहूया, पहिलं लक्षण आहे सततची उदासी किंवा सतत चिंता करत राहणे. जर नैराश्याने मनावर ताबा मिळवणं सुरू केलं असेल, depression तुमच्या मनावर ताबा मिळवणं सुरू केलं असेल तर व्यक्ती उदासी आणि चिंतेच्या अधीन होऊन जाते. कायम तिला उदासच वाटत राहतं. काहीही चांगलं झालं तरी एक दोन मिनिटासाठी बरं वाटतं, परत उदासी धरून बसते. तर यावेळी व्यक्ती थोडी विचारांमध्ये मग्न असते, खूप शांत शांत असते, हाती असलेल्या कामामध्ये तिचं लक्ष नसतं. आपण जरी अशा व्यक्तींसोबत बोलत असलो तरी त्यावेळीसुद्धा ते तुम्हाला ओझरता प्रतिसाद देतात, पण त्या बोलण्यावर त्यांचं लक्षच नसतं, कारण त्यांचं लक्ष स्वतःच्या निगेटिव्ह विचारांवरच असतं. मध्येच आपण त्यांना जर काही विचारलं तर ते गोंधळून जातात आणि खडबडून जागे झाल्यासारखे काय काय असं करतात. आपण काही बोललो याच्याबद्दल त्यांचं लक्ष नसल्याचं लपवण्यासाठी ते खोटं आणि बळजबरीच हसण्याचा पण प्रयत्न करतात. अशा बारीक सारीक गोष्टींवरून आपण एक ठरवू शकतो की ही व्यक्ती डिप्रेशनमध्ये आहे, चिंतेमध्ये आहे. या चिंतेच्या गोष्टी, चिंतेसाठी जी कारणं आहेत ती खूप वेगळी वेगळी असू शकतात. जसं की नातेसंबंधाची चिंता आहे की माझ्यासोबत हे लोकं राहतील का, माझे रिलेटिव्ज, माझे मित्रमैत्रिणी, माझे प्रेमाचे लोकं माझ्यासोबत राहतील का, ही चिंता सतत वाटत राहते, सतत डाऊट येत राहतो. जीवनामध्ये पुढे आपले कसे होईल याची चिंता जर सतत वाटत असेल की काय माझ्याकडे काही नाही आहे किंवा मी काही कमवत नाही आणि कसं होणार माझं, ही चिंता असेल तरीही व्यक्ती डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. हे चिं भूतकाळामध्ये जर अपयश आलेलं असेल तर त्याची कारणमीमांसा करत राहणे की हां मला का फेल्युअर आलं, मी हे केलं म्हणूनच मी हरले, हे केलं म्हणूनच मला ते जमलं नाही आणि आता माझं कसं होणार आणि मी काहीही करू शकणार नाही, हे सतत स्वतःला जर सांगत राहिलं तरी पण त्यातूनही depression येऊ शकतं. वैयक्तिक चुकांमधून निर्माण होणारी अपराधी भावना असते. स्वतः तुमच्याकडून जर काही चुका झालेल्या असतील तर तुम्हाला त्याचा अपराध गंड राहतो की अरे मी इतकी मोठी चूक केली आणि आता माझं कसं होणार. आणि ती जी तुम्ही चूक केलेली असते, तुमच्याकडून झालेली असते, तर ती खूप मोठी असेल, त्यामुळे आपल्या खूप जवळच्या व्यक्तीला खूप जास्त जर त्रास झालेला असेल तर त्याचा आपल्यालाही त्रास होतो आणि आपण त्याच विचारात राहतो की माझ्यामुळेच हे झालं, माझ्यामुळेच हे झालं आणि मग आता ती चिंता अशी वाढत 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 जाते आणि तुम्हाला त्या डिप्रेशनच्या खड्ड्यामध्ये घेऊन जाऊ शकते.
तर आता आपण इथे लक्षात घेतलं पाहिजे की हीच लक्षणं आपल्या स्वमग्न आणि स्वप्नाळू म्हणजे दिवसा स्वप्न पाहणाऱ्या लोकांमध्येही दिसते, पण इतर लोकांमध्येही अशी लक्षणं दिसू शकतात, पण त्या लोकांची कारणं जी असतात ती सकारात्मक असतात. म्हणजे चिंता करणं हे वाईट नाही आहे, आपणही चिंता केलेली असते बरेचदा, पण ती सकारात्मक असते की चिंता करून आपल्याला समोर कुठेतरी जाण्यासाठी आपण स्वतःला पुढे लोटत असतो आणि म्हणतो की नाही नाही मी हे केलं तर कसं होणार, बरं नाही होणार, म्हणून मी हे केलं पाहिजे. ही एक भावना, ही पॉझिटिव्ह भावना, ही पाझ पॉझिटिव्हिटीकडे नेणारी चिंता आहे. तर ह्या दोन प्रकारच्या चिंता पण आपण ओळखलं पाहिजे. नैराश्याच्या पायरीवर ज्या चिंता असतात त्या चिंता ह्या व्यक्तीला खूप कुठल्या तरी डिप्रेस्ड, नैराश्य असलेल्या प्रदेशामध्ये घेऊन जात असतात, विचारांमध्ये घेऊन जात असतात. तर आता दुसरं लक्षण आहे डिप्रेशनचं, ते म्हणजे चिडचिडेपणा. मनासारखं काही घडून आलं नाही तर चिडचिड होणं, राग येणं हे खूप स्वाभाविक आहे. गेली हजारो वर्ष आपण आपल्या नैसर्गिक स्वभावासोबतच जगत आलेलो आहोत. याच्या आधी इतिहासामध्ये अनेकांना चिडचिड झालेली आहे, रागिष्ट स्वभावही बऱ्याच लोकांचा असतो, होता. पण राग येण्यासाठी कारणही तसंच असायला पाहिजे. कधीकधी काही ठोस कारण नसतानाही व्यक्तीला राग येतो, फार मोठं कारण नसतानाही चिडचिड होते, ठीक आहे. आणि ती चिडचिड तात्कालिक जर नसेल, लगेच शांत होणारी नसेल, ती चिडचिड सतत राहणारी असेल, तर याचा अर्थ ती व्यक्ती त्या चिंतेच्या, त्या चिडचिडेपणाचा जर का पुन्हा पुन्हा आवृत्ती होत असेल तर समजून घ्या की व्यक्ती डिप्रेशनच्या खाईमध्ये जाते आहे. नैराश्याच्या विळख्यात अडकणाऱ्या व्यक्तीबाबत थोडंसं वेगळं असतं. तर व्यक्तीला आपण आत्ता म्हणलं तसं लहान सहान गोष्टीचा राग यायला लागतो. दिसायला खूपच क्षुल्लक वाटणाऱ्या आणि अगोदर ज्या गोष्टींना या व्यक्तीने कधी तेवढं महत्त्व दिलेलं नसेल अशा गोष्टीही हे व्यक्ती चिडचिड चिडचिड करत करत राहतात आणि ह्या चिडचिडीमधून भांडणं होतात. तर या चिडचिडीमधून भांडणं होतात आणि भांडणामधून परत चिंता आणि परत चिडचिड आणि हे दुष्टचक्र असं चालत. आता बघूया डिप्रेशनचं तिसरं लक्षण आहे अनियमित झोप. नैराश्याच्या विविध लक्षणामध्ये झोपेच्या बाबतीत आढळणारा अनियमितपणा हे एक प्रमुख कारण आहे. नैराश्याने ग्रस्त व्यक्ती सुरुवातीपासूनच या समस्येला सामोरे जातात. नैराश्याने ग्रस्त व्यक्तीला रात्री उशिरापर्यंत सहसा झोप लागत नाही. डोक्यामध्ये सतत विचारचक्र सुरू असतात, त्यामुळं झोपाच्या वेळापत्रकावर परिणाम होतो. खूप उशिरापर्यंत जागत राहणे, खूप उशिरापर्यंत व्यक्ती झोपत असेल आणि हे सगळं बदलत राहत असेल, झोप लागत नसेल, झोपेमध्ये कायम चिंतेचे विचार, खूप जास्त डेंजरस काहीतरी स्वप्न पडत राहत असेल, तर शक्यता असते की ही व्यक्ती नैराश्याच्या गर्तेमध्ये जाते आहे.
कधीकधी काही लोकांना डिप्रेशनमध्ये असताना जास्त प्रमाणामध्ये झोप लागते, म्हणजे सतत झोपून राहावं वाटतं, सतत झोपून राहावं वाटतं, उठायची इच्छा होत नाही, कारण की आयुष्याबद्दलचीच आशा संपलेली असते, कमी झालेली असते. त्यामुळे ही व्यक्ती डिप्रेशनमध्ये आहे असं आपण ओळखू शकतो. साधारणतः आपल्याला सहा ते आठ तासाची झोप आवश्यक असते, पण या झोपेपेक्षा जास्त किंवा कमी किंवा ही वेळा फारच अनियमित असेल आणि त्याला जोडून चिंता, चिडचिडेपणा या गोष्टी असतील तर हे डिप्रेशनचं लक्षण आपण मानू शकतो. चौथं लक्षण आहे निष्क्रियता, नीरसता. ज्या व्यक्ती नैराश्याला सामोरे जात असतात त्या व्यक्तींमध्ये नीरसता हे प्रामुख्याने आढळतं की त्या व्यक्तींना कशामध्येच रस नसतं. त्यांना आपण काहीही खूप उत्साहाने सांगायला गेलो की ते त्याच्यामध्ये फार उत्साह दाखवतच नाही. काहीतरी आपण करूया, हो हो असंही त्यांच्यामध्ये नसतं, उत्साहच नसतो. निष्क्रिय, त्यांना काहीही करायची इच्छा होत नाही, नुसतं बसून राहूया आणि काहीही म्हणजे ज्याला आपण म्हणतो की नवीन आशा, नवीन उत्साह, असं काहीही पॉझिटिव्ह गोष्टी त्यांच्यामध्ये फारशा दिसत नाही. आणि तुम्ही जर काही उत्साहवर्धक केलं जरी तरी त्या ठिकाणीही त्यांचं मन फारसं रमत नाही, त्यांना त्यामध्येही फार जास्त जास्त उत्साह वाटतोय, आनंद वाटतोय असंही ते होत नाही. पूर्वी दोन दोन तास व्यर्थ बडबड करणारी व्यक्ती तुम्हाला अबोल झालेली दिसेल. एखादा एखादा दिवस क्रिकेट खेळणारा तुम्हाला खेळताना खेळणं टाळताना दिसू शकेल. कधी कधी कुठलीही गोष्ट करताना ऊर्जेची कमी हे सुद्धा निष्क्रियतेचं, निरसतेचं उदाहरण असू शकतं की आता मी दमले आहे म्हणून मला हे करायचं नाही आहे. पण कधी कधी माणूस दमलेलाही नसतो, असं नाही की दुसऱ्या कोणत्या कामामध्ये बिझी आहे, तर तिला काहीही फार आशा वाटत नसेल, तर हे एक लक्षण आहे असं आपण म्हणू शकतो. आता डिप्रेशनची इथे अनेक छोटी मोठी लक्षणं आहेत, ती पण आपण पाहूया. नैराश्याने ग्रस्त व्यक्तीमध्ये काही लक्षणं पाहायला मिळतात. पहिलं आहे भुकेबाबत अनियमितता. कधीकधी खूप कमी भूक लागणे किंवा सतत काहीतरी खावंसं वाटणं ही सुद्धा depression शकतं. जीवनाविषयी निरर्थकतेची भावना, एकटेपणाची भावना, कुणीच आपल्याला समजू शकत नाही, मी एकटी आहे, मला कोणीही समजून घेत नाही आहे, मला काय म्हणायचं आहे हे कुणालाही कळत नाही आहे, असा विचार जर सतत येत असेल, सतत वाटत असेल की माझ्यासोबत कोणी नाही आहे, तरीही हे डिप्रेशनचं लक्षण आहे. तिसरं आहे कामामध्ये लक्ष न लागणे, लक्षात न राहणे, लवकर निर्णय न घेता येणे, कुठलंही काम करण्यामध्ये लक्षच लागत नाही आहे कारण डोक्यामध्ये विचार दुसरेच सुरू आहे. आत्महत्येचे विचार येणे किंवा आत्महत्येचा प्रयत्न करणे हे सुद्धा डिप्रेशनचं लक्षण असतं. विनाकारण रडू येणं, कधीकधी शारीरिक त्रास होत असतो पण त्या शारीरिक व्याधीचं मूळच गवसत नाही. तुम्ही दवाखान्यात जाता, डॉक्टर म्हणतात की मला कारण नाही समजत आहे किंवा काहीही तुम्हाला झालेलं नाही आहे, पण तरीही तुम्हाला त्रास होत असतो आणि चिंता करत असता, सतत निष्क्रिय वाटत असतं, निराश वाटत असतं, आयुष्याबद्दलची होप संपलेली असू शकते, ही सुद्धा ह्याच्यामागे कारणं असू शकतात. तर आज आपण पाहिले depression म्हणजे नेमकं काय आणि डिप्रेशनची लक्षणं कशी ओळखायची. उद्याच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल. काही लोकांना उद्याचा व्हिडिओ बघता येणार नाही, तर त्यांच्यासाठी आत्ताच सांगून ठेवते, तुम्ही जर तुमचा टाईमटेबल बदलला, तुम्ही सकाळी उठायला सुरुवात केली, व्यायाम करायला सुरुवात केली, खेळायला लागलात, लोकांमध्ये मिसळायला लागलात, मित्रमैत्रिणींसोबत बोलायला लागलात, उत्साह देणाऱ्या पॉझिटिव्ह अशा कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हायला लागलात, तर तुम्हाला आयुष्याबद्दल होप वाटू शकते. आणि स्वतःच्या काही चांगल्या गोष्टींची आपण जर उजळणी करत गेलो रोज की मी हे केलं आहे, ते केलं आहे, माझ्याकडे माझ्याकडे इतकी ताकद आहे, इतकी बुद्धी आहे, मी हे वाचन करतो म्हणून मी चांगलं आहे, माझं चांगलं होणार आहे, असंही आपण जर स्वतःला सांगत राहिलो तरीही या डिप्रेशनमधून, या नैराश्यामधून आपली सुटका नक्कीच होऊ शकते. व्हिडिओ जर तुम्हाला मोलाचा वाटत असेल, कुणाला मदतीचा वाटत असेल तर नक्कीच शेअर करावा. आणि तुमच्यापैकी कोणी जर अशा अवस्थांमधून जात असाल तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे कळवा कमेंटमध्ये. इथे अनेक लोक एकमेकांना उत्तर देऊ शकतात. मला मला मी तुम्हाला उत्तर नक्कीच देईन जर तुम्ही काही तुमच्या सिव्हिअर कंडिशन्स असतील तर. आज आपण इथेच थांबूया. Thank you so much.